Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. खूप अभिमान वाटतो व आनंद होतोय राणी मस्के. एवढ्या कमी दिवसात प्रचार कसा होईल याचा ताण होता, मात्र जिंकणार हा आत्मविश्वास होता. खूप अभिमान वाटतो व आनंद होतोय. सर्वजण प्रचारासाठी उतरले होते. सर्वांच्या सहकार्याने आज शक्य झाले.
खूप छान वाटतंय, खूप अभिमान वाट खूप छान वाटतंय, खूप अभिमान वाटतोय की एवढ्या मोठ्या ह्याच्यावर झालं आहे, बस.
अ, एकंदरीत अ, संपूर्ण प्रचारादरम्यान अ, पप्पा घरी नसायचे, कसं वातावरण होतं, काय वाटायचं तुला तेव्हा?
हो. टेन्शनचंच होतं वातावरण, जसं दादा बोलला, सगळे प्रचाराला जोमाने उतरलेले. आम्हीच काय, आमच्या वॉर्डातले किंवा पूर्ण सगळीकडचेच लोक, कारण दिवस खूप फार कमी भेटलेले तेव्हा असं वाटलं की एवढा मोठा वॉर्ड आहे, सहा मतदारसंघ, कसं होईल? बट सगळ्यांनी जेवढे प्र हेल्प केली त्याच्याने सगळं झालं आहे आणि आज आहोत. आणि खूप कॉन्फिडन्स तर होताच की जिंकून येणारच आहेत, कारण सगळ्यांचं तेवढं प्रेम भे मिळालेलं त्यांना. बट फक्त की किती लीडनी येईल, तर लीड पण आम्हाला चांगले मिळाले आहेत, त्याचा खूप आनंद होतो आहे.
वडील महा नगरसेवक, महा सभागृह नेते, महापौर, आता खासदार, कसं वाटतंय? दिल्लीत जा जा- जाणार आहेत.
हो, खूप चांगलं वाटतं आहे, खूप आ आनंद होतो आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही त्यांनी त्यांचा स्ट्रगल ते नगरसेवकपासून चालू झालेला, तो आता एक खासदारकीपर्यंत आला आहे, त्यामुळे आनंद होतो आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.